नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुगाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. लवकरच पावसाळी वातावरण होणार आहे. दरम्यान थंडीचं वातावरण आहे. थंडीचं वातावरणही पाहूया, पावसात का केव्हाही चालू होणार आहे तेही या व्हिडिओमध्ये पाहूया. साधारणतः आता सध्या कोरडे हवामान आणि उंचावरचे ढग दिसून येत आहेत. संपूर्ण सांगली, सोलापूर, नांदेड, हैदराबाद ह्या साईडला उंचावरचे ढग आहेत. त्यानंतर पाहायला गेलं तर बळ्ळारी, नांदेड ह्या भागातून सुद्धा उंचावरचे ढग आहेत. पावसाचं वातावरण कुठेच नाही आहे. कर्नाटक नाही, महाराष्ट्रामध्ये पण पावसाचे वातावरण दिसत नाही. आणि इकडे दक्षिण साईडला पाहायला गेलं तर दक्षिण साईडला थोडंसं पावसाळी वातावरण दिसते. <clears throat> एकंदरीत पाहता पावसाचं वातावरण आता संपूर्ण भागातून नाहीसं असं दिसत आहे. पण कोरड्या वाऱ्यांचा प्रभाव जर पाहायला गेला तर संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटकामध्ये कोरड्या वाऱ्याचा प्रभाव जाणवत आहे. त्यामुळे उत्तर भागातून महाराष्ट्राच्या उत्तर भागातून नऊ ते तेरा सेल्सिअसपर्यंत पर्यंत तापमान राहणार आहे. मध्य महाराष्ट्रात पाहायला गेलं तर बारा ते बारा दहा ते तेरा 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 सेल्सिअसपर्यंत तापमान राहील व दक्षिण भागात पाहायला गेलं तर साधारणतः तेरा ते सोळा सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. उद्या साधारणतः उद्या दुपारपासून गुजरातच्या साईडला एक चक्राकार स्थिती निर्माण व्हायची शक्यता आहे. त्यामुळे बाष्पयुक्त वारे परत एकदा भूभागावरती यायची शक्यता आहे. साधारणतः बेळगाव व कर्नाटकच्या काय दक्षिण बाजूने भू पावसाची पावसाची म्हणण्यापेक्षा ढगाळ वातावरण होण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता कमीच आहे, तरी मग पुढे पाहूया. कारण चक्राकार स्थिती जी आता तयार झालेली होती सिस्टीम परत त्या अरबी समुद्रामध्ये निघून जाताना दिसते आणि त्यामुळे चक्राकार स्थितीचा प्रभाव आणि गुजरातच्या साईडला एक चक्राकार स्थिती झाली आहे त्याचा प्रभाव मिळून बाष्पयुक्त वारे परत एकदा भूभागावरती येणार आहेत. साधारणतः चोवीस तासामध्ये कर्नाटकच्या दक्षिण साईडून बे बेल्लूर, बेंगालोर, म्हैसूर ह्या भागातून पाव ढगाळ व हलक्या पावसाची शक्यता जाणवत आहे. दक्षिण साईडला कोची, केरळ या साईडला सुद्धा तिरु कोयंबतूर या साईडनं पावसाची शक्यता मध्यम ते जोरदार वाटत आहे. इकडे महाराष्ट्रात पाहायला गेलं तर कुठेच पावसाची शक्यता चोवीस तासामध्ये नाही आहे. फक्त वारा मात्र दक्षिण जरा वाऱ्याची दिशा थोडी बदललेली दिसते. पूर्वेकडून वारा सुटण्याची शक्यता उद्याच्या भागात दिसून येते. आणि इकडे एक चार दिवसानं म्हणजे पुढे दोन तीन दिवसानंतर पाहायला गेलं तर साधारण हैदराबाद, बळ्ळारी या पर्यंत पावसाची शक्यता हळूहळू येणार आहे.
इकडं मंगलोर, बेंगालूर, कर्नाटकच्या दक्षिण भागातून ते आग्नेय भागातून पावसाची शक्यता हळूहळू वाढत जाणार आहे. साधारणतः चार दिवसाच्या पुढे किंवा चार दिवसाचा विचार करायला दक्षिण भागातच थोडा पावसाचा जोर जास्त आहे आणि चार दिवसाच्या पुढे मात्र साधारण सोळा सतराच्या पुढे जळगाव, नाशिक ह्या भागातून बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, नागपूर, चंद्रपूर या भागातून चांगला पाऊस पडणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस पडायची शक्यता पण वर्तवत आहे, पण ते मध्यम जोरदार. सांगली, सोलापूर या पट्ट्यातून सुद्धा हलका मध्यम जोरदार पाऊस शक्यता आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.